Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
एवढा मोठा मेळावा बाबासाहेब देशमुखाच्या अपत्य साजरा झाला आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा मेळावा यशस्वी केला, त्याबद्दल तुमचं आणि बाबासाहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि एवढे मतभेद, एवढी खडाजंगी होऊन सुद्धा या मेळाव्याला अगदी निधड्या छातीने उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले, त्याबद्दल अनिकेत भैयाचं त्यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जयंतभाई पाटील आणि प्रवीण गायकवाड आणि इतर सगळेच मान्यवर मासाहेब आहेत आणि माझे मार्गदर्शक बाबुराव गायकवाड साहेब आहेत. मी काल वेगळंच बोलायचं भाऊ ठरलं होतं, पण भाऊभावाचं बघून मला रूटच बदलावा लागला. शनिवारपर्यंत अनिकेत भैयाचं मी पाय धरलं की हा पक्ष आबासाहेबाच्या जीवावर तरलेला आहे, तुमच्यावर नाही, कोणावर. मी शाळेत असताना शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य 12 ते बलुतेदार बरोबर घेऊन ही वाचाय पुस्तकात मिळलं होतं, भाषणाला ऐकायच मिळलं, पण प्रत्यक्षात आम्हाला हे आबासाहेबांना दाखवले. त्या तालुक्यात रयतेचं राज्य आम्हाला माहिती आहे. आता अनिकेत भैयानं कॉन्ट्रॅक्टरचं सगळं सांगितलं, सगळं करायचं. आता अनिकेत भैया, आबासाहेबांनी आम्हाला काय दिले नेमकं? तरी वयाच्या 20 वर्ष पाच सोन्याच्या हातीबरोबर टकरी आम्ही घ्यायला आबासाहेब काय दिलं नाही, नोकरी बी नाही, कॉन्ट्रॅक्टर बी नाही, काहीच नाही, तरी आम्ही आबासाहेबच म्हणतोय अजून. आणि भविष्यात मी म्हणणार आहे बरं का. सांगतो सांगतो. ज्यावेळी अनिकेत देशमुख उभा राहिले होते त्यावेळी मी काय मोठेपणाने सांगत नाही, मी एकटा त्यांच्याबरोबर होतो. आणि स्टेजवरली निम्मी अर्धी मंडळी शाही बापूच्या स्टेजवर होती. कारण मी माझा मोठेपणा सांगत नाही अनिकेत भैया, ही मतं आपल्याला मिळाली आबासाहेबामुळे, त्यांच्या पुण्याईमुळे. तुम्ही मी शून्य आहे, पण तुम्ही तुमच्या डॉक्टरकीच्या अडचणीसाठी निघून गेला, तुम्ही का मुद्दाम इथून गेला नाही. मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणुकीत एकदा गेलेला पैसा कुटुंबाला काय करते तुम्हाला माहित आहे. मी तर कधी म्हणून निवडणूक लढवत नाही, त्यामुळे मी त्या नादात बी जात नाही, कारण माझ्या जोडीदाराने निवडणूक लढवून काय झाले मला माहित आहे.
आणि हा मी स्वीकृत होत असतो, भाऊला माहित आहे. बिन खर्चाचं गरज आणून 50 लाख घालून लोकसभेत जायचं आहे आणि पुन्हा आला म्हणून भेटू का सगळ्या सांगू देत नाही. त्यामुळं क्राफ्ट आहे बरं का. अनिकेत भाई, निवडणूक झाल्या त्यांच्या डॉक्टरकीचा आबासाहेबाला बोलू परत एकदा म्हटलं की आबासाहेब अनिकेतला आणावं लागते रिटर्न. त्यावेळी आबासाहेबाला म्हणजे सूरज, आम्हाला त्याचं शिक्षण महत्वाचं आहे, राजकारण महत्वाचं नाही. त्याचं शिक्षण पूर्ण तर आम्ही त्याला काय आणू शकत नाही. आबासाहेबांनी जरी पक्ष नामशेष झाला असता, याला मोर्चा नव्हता, पण बाबासाहेबाच्या रूपानं शेतकरी कामगार पक्ष पुन्हा जिवंत झाला तालुक्यात. म्हणून मी अनिकेत देशमुखला सोडा बोला म्हणत नाही, तुमचा आरडाओरडा चुकीचा आहे. तुम्हाला गणित सांगतो, कुणाला वाईट वाटलं तर चांगलं वाटू. येणाऱ्या आमदारकी अनिकेत देशमुख आपल्या बरोबर असल्याशिवाय आपला आमदार होणं शक्य नाही, एवढं लक्षात ठेवा. आरडाओरडा कोणाच्या बी नावाचा करा, पण अनिकेत देशमुख बरोबर पाहिजे आपल्या. तुम्ही मतदानाचं कॅल्क्युलेशन करा. आबासाहेब असताना मतं अनिकेत देशमुख पडले. त्यानंतर धनगर समाज शेतकरी कामगार पक्षातले लाचार लोक ज्यांनी पद प्रतिष्ठा पैसा मिळवला, कॉन्ट्रॅक्ट मिळवलं, ते शहाजीबापूवर गेले. ती आबासाहेब म्हणून शेतकरी नाव केलं नाही कार्यकर्ता उपाशी उघडा नागडा आहे, पण ते आबासाहेबच म्हणतोय गायकवाड साहेब. आणि निमी अर्धी 15% शहाजीबापूकडे दीपक आबाकडे गेली ती. 30 वर्ष दीपक आबा आबासाहेबाबरोबर असल्यामुळं, आणि उरलेले 20-25 धनगर शेकापली तर अनिकेतला मानते का नाही ती. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. तालुक्यात दलित मुस्लिम भटका अल्पसंख्याक विमुक्त तुमच्या बरोबर आहे, पण आताच या 5 वर्षात जयंत पाटील साहेब शहाजी बापूने दलित समाजाला बी देणगीच्या स्वरूपात बाबासाहेबांच्या पुतळ्याचा चबुतरा दिलाय, मुस्लिम समाजाला ईदगाह मैदान बांधून दिले आहे. त्यामुळे त्यानं राजकीय डावपेच टाकले. तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं आम्ही विचार करू, त्याला आम्ही, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही भाऊ दोघे एकत्र राहावा. इथं नरेंद्र मोदी होते त्याला तुम्ही देशमुख कुटुंब एक राहावा, दोघं भाऊ भाऊ. नरेंद्र मोदी तो उभा राहता त्याला कसा घालवायचा बघतो. तुम्ही फक्त एक राहावा. कारण कालच्या ना कालच्या मोहनच्या कार्यक्रमात अनिकेत भैयाचा शहाजी बापूचा फोटो बघून लई नटले विरोधक, मलाच पोस्ट पाठवायचा आता कसं. मी म्हणलं लय बरं झाले म्हणलं.
वस्तुस्थिती ही आहे. आणि आबासाहेबांच्या मागे जाण्याचं कारण काय? 55 वर्ष आमदार आहेत आबासाहेब. इथं गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे तर घरभर दादागिरी करते का? गणपती मंडळाचा अध्यक्ष घरला पाठवून काढतो. 55 वर्ष आमदार असून घरातला माणूस बी कोण ओळखू नाही, एवढी साधी आहे ती. आणि धनगराच्या माणसात तर काय साहेब, एक धनगराचा माणूस दादागिरीतला नाही 55 वर्ष आमदार असून. आणि कालच आमदार झाले या तरी फार माणसं पोलीस स्टेशनला रजिस्टर बघत बसायला येते, तरी फार माणसं पाठवत आहे. आणि पाण्याचं बी खरंच आहे. तहसील ऑफिस मधनं जप्त केल्या वाळूच्या टरकान ट्रॅक्टर दिवसा दिसलो तहसीलदारांना मारून घेऊन जाते ती. ही असली वस्तू इथे झाली इथे. तडीपारची यादी पाटील साहेब, तडीपारची यादी आमदारच्या ऑफिसला व्हायला लागली आहे. कोणाचं नाव कोणाचं आणि कोणाचं घालायचं, खोटं गुन्हा दाखल करते ती. ही एवढी भयानक अवस्था आहे. म्हणून शेकापच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की 7 महिने आहेत अजून, लय रान तोडायचा आहे, आता हुरळून जाऊ नका. 7 महिना इथे. आणि पाण्याचा विषय पाटील साहेब चाललाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचार पडला की देशातले सगळे निधी सांगोला तालुक्यातच यायला लागले. हलका आकडाच नाही, 883, 553 कोटी, 24,000 कोटी. काल तर महूदमध्ये कार्यक्रम झाला, सरपंचाचा प्रवेश, आणि 6 महिन्यात 1 लाख कोटी निधी आणतो म्हणते बापू. सगळं पाणीच पाणी. एका तर भाजपच्या कार्यकर्त्यानं म्हणला, बापून पाणी आणल्याबद्दल पाय धुवून पाणी प्यायचा कार्यक्रम ठेवला. आता इथं माता भगिनी आहेत, माईसाहेब आहेत, मला काय बोलू वाटत नाही, तरी पण मन मी काय राहत नाही हो. आता पाय द्यायला चालू केले या, आता माझं डोकं नाही हालतंय बोलायला. त्याला आता काय काय देऊन पाणी प्यायचं काय माहित, पाणी नाही आहे. आणि पाणी तर काय कुठं दिसत नाही या. त्याच्या स्वतःच्या गावात टँकरनं पाणी चालू आहे. पलीकडे लक्ष्मीनगरमध्ये महिलाचं घागरी घेऊन मोर्चा, त्या पाऱ्या तळ्यात फोटो शूटिंग काढलाय, ती पाणीच नाही म्हणून. सगळं अवघडच काम झालंय तालुक्याचं. आणि आता एक नवीन तिसरा आमदार तयार व्हायला लागला. दोघं चौघच पोस्ट टाकले, फिक्स आमदार. ब्रह्मदेव आला तर माघार नाही. मी गेले 20 वर्ष पाटील साहेब ऐकतोय. 4 वर्ष कुठल्या तर स्थानिक लेवलच्या सत्ताधारी आमदाराच्या मागे हिंडायचं आणि 5 वर्ष चालू झालं का 2-4 कार्यकर्त्यांना शिकवले, त्यांच्या पोस्ट चालू झाल्या. आता माघार नाही. प्रत्येक वेळी माघार नाहीच.
त्या दिवशी पोस्ट टाकली, बाबाचं मिटत नाही तर आमदारकी मीच लढवतो म्हणून. शहाजी बापूचा मला 8:30लाच फोन, एक नंबर निर्णय घेतला तो म्हणला, तुला लढवायला लागतंय म्हणून. मी आम्ही म्हणलं मी लढवतो, म्हणलं काय अडचण आहे, मी पेताडाचा पोरगा आहे, माझा बाप काय आमदार खासदार नव्हता, दीपक आबाचं वडील बी आमदार आहे, स्वतः बी आमदार होतं, त्याला 3 लाखात 915 मतं पडले ती, मला 916 तर पडतील का नाही ती, लढाय काय अडचण आहे. पण देशमुख कुटुंब असून तर मी कशाला लढू म्हणलं, तीच माझं कुटुंब आहे म्हणलं. त्यामुळे तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की एकमेकाचं हिटिंग न करता समजून घ्या, ही कुठंतरी मिटवायचा प्रयत्न करा, पेटवायचा प्रयत्न करू नका, नाहीतर आलेले आमदार की हातनं निघून जाईल, पुन्हा पच्चाल बोंबलत. गेल्या वेळेस पुन्हा चुकामुळे काय झाले, कुठलं मतदार फुटलाय, कुठल्या गटात आपण मायनस आहे, हे मी बोल.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.